म्हणजे दसरा, दिवाळी, चैत्र पाडवा आणि अक्षय तृतीया अशी ही तीन मुहूर्त आणि एक दिवाळीचा जो प्रतिपदीचा अर्धा दिवस असतो तो अर्धा मुहूर्त, म्हणून याला एक साडेतीन मुहूर्त म्हटलं जातं. मुहूर्त मानायचा किंवा नाही मानायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आपण एक कुठल्या तरी मुहूर्ताला एक कुठला तरी संकल्प सोडत असतो. आणि असं म्हणतात की एक हिंदीमध्ये एक प्रख्यात शेर आहे की रात का जिक्र ना कर, रात तो कब की गुजर गई, पर ये सुबह मुझे बता रोशनी किधर गई. रात्री काय घडलं, अंधारात काय झालं, मागे काय झालं, लग्न जुळत नाहीत का जुळत नाहीत, कशामुळे जुळत नाहीत, हा सगळा जुना चावून चावून चोथा झालेला विषय आहे. मात्र आज दसऱ्याचा दिवस का असेना, मग या माध्यमातून आज मला जाग आली आणि जहा नींद खुले वही सवेरा समजना चाहिए असंही म्हणतात. तेव्हा आज जर मला जाग आली असेल, पावसाळ्यामध्ये किती पाणी वाहून गेलं याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, मात्र आज आपण कुठेतरी सकारात्मक ऊर्जा घेऊन किंवा सकारात्मक दृष्टीने विचार करून आपण कुठेतरी लग्नाच्या बांधणीसाठी कुठेतरी फसवणूक होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करून या माध्यमातून आपण दररोज लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू, एकमेकांना भेटण्याचा प्रयत्न करू, परस्पर संवादी होण्याचा प्रयत्न करू. आम्हाला जे काही कॉमेंट्स येतात तर त्या इतक्या निगेटिव्ह असतात की त्या म्हणजे तुम्हाला जर वेळ भेटला तर व्हिडिओच्या खाली त्या कॉमेंट्स बघा की असं वाटतं की यांना उत्तर का किंवा की प्रतिउत्तर काय द्यावं किंवा स्वतःवरच किती हसावं, असे काही काही नमुने असतात. असं तो आपला विषय नाहीये. मात्र आज दसऱ्याचा दिवस आहे, दसरा आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आपण समजतो. मात्र तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की ज्या दिवशी ऋतू, हवा, पाणी हे चांगलं असेल तर तो सगळ्यात चांगला मुहूर्त असतो. आणि ज्या दिवशी आमचं मन स्वतः एखादी गोष्ट करण्यासाठी तयार होईल तर तो दिवस तुमच्या आमच्यासाठी चांगला असतो, शुभ मुहूर्त असतो. मग दसऱ्याला बरेच मुहूर्तावर लोक काही काही नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन खरेदी करतात, बरेच काही काही गोष्टी करतात, काही मुहूर्तावर लग्न ठरवतात, ते किती टिकतात किती राहतात. लॉकडाऊनमध्ये वडाखाली बाबळीखाली कुठेही लग्न लागले तर ती बरेच त्याच्यामध्ये सक्सेस स्टोरी आहेत. या थोतांडात पडायचं नाही पडायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र रामाने रावणावर विजय मिळवला होता अशा काहीतरी पौराणिक कथा आहेत. त्या कथाशी आपल्याला काही घेणं देणं नाही. ज्योतिषशास्त्रानुसार हे मुहूर्त सांगितले जातात, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. मात्र आपण आपला स्वतःवरचा विश्वास आहे आणि त्या विश्वासानं आपल्याला आजपासून पुढे जाण्याचा संकल्प करायचा आहे. आणि म्हणून सगळ्यात आधी आपण पहिल्यांदा ही गोष्ट मनाशी ठरवली पाहिजे की आपण कुठेतरी जो काही डिपेंडंट बनलेलो आहोत अलीकडच्या काळामध्ये, तर तो डिपेंडंटपणा, परावलंबीपणा आपल्याला कुठेतरी मनातून काढून टाकायचा आहे. आणि या माध्यमातून एकमेकांना जेवढं समुपदेशन, इंटरॅक्ट, परस्पर संवादी होता येईल ते होण्याचा आपल्याला या माध्यमातून प्रयत्न करायचा आहे. तर असो, जे काही आपण डिपेंडंट बनलेलो आहोत तर पहिल्यांदा आपल्याला जे काही करायचं आहे तर ते स्वतःसाठी करायचं आहे, इतरांचा आपल्याला विचार करायचा नाही. माझं लग्न जुळत नाही म्हणून माझ्या लग्नासाठी मला प्रयत्न करायचा आहे. ही सकारात्मकता पहिल्यांदा मनामध्ये घाला. मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलींचे भाव वाढले, हे डोक्यातून कुठेतरी काढून टाका. कारण सहाशे सातशे लग्न जुळलेले आहेत आणि आमचं जे काही याच्या मागचं जे काही टेक्निक आहे तर आम्ही खूप उच्च विद्याभूषित किंवा ॲस्ट्रॉलॉजिकल आहोत किंवा पहिली चाट फ्री वगैरे असं थोतांड वगैरे काहीच सांगणार नाही किंवा अमका उपवास करा, या वलांड्या खाली जा, त्याचं हे करा ते करा असंही काही सांगणार नाही. मात्र स्वतःच्या आत्मविश्वासानं, स्वतःच्या कॉन्फिडन्सनं, कारण प्रत्येक व्यक्ती हा स्वतःमध्ये परिपूर्ण असतो. Each and every one should be perfect in his own. Then we need to develop our abilities. आपल्याला आपल्यामधल्या क्षमता फक्त आपल्याला या माध्यमातून विकसित करायच्या आहेत आणि तेव्हा मग आजच्या दिवशी आपल्याला हा संकल्प करायला हरकत नसावी. आणि मी बोललो त्याप्रमाणे की आपण आपल्याला पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःपुरतं जगायचं, आपल्या स्वतःसाठी आपल्याला सकारात्मक विचार करायचा की मी स्वतःसाठी पहिल्यांदा स्वतःपुरता आत्मनिर्भर बनेल, त्याच्यानंतर मी माझ्या आईवडिलांचा, त्याच्यानंतर मी माझ्या कुटुंबाचा विचार करेल, त्याच्यानंतर मी माझ्या नातेवाईकाचा, गणगोताचा, माझ्या गावाचा, माझ्या पर्यायानं देशाचा विचार करेल आणि मग आपोआप तुमच्या माझ्या मनामध्ये कुठेतरी चांगलं करण्याची, समाजाचं चांगलं करण्याची भावना जागृत होईल. बरेच जण असं रडगाणं वाजवत असतात सातत्याने की मुली मिळत नाहीत लग्नासाठी, मुलींचे भाव वाढले, अपेक्षा वाढले. त्याच्यामागे वेगवेगळ्या कारणं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. मात्र त्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा नाही. गरीब, मध्यमवर्गीय आणि शेतकऱ्यांची लग्न जुळत नाहीत, त्यांच्यामध्ये फसवणूक वाढते आहे. तर त्या दृष्टीने आजच्या दिवशी फक्त आपल्याला एक संकल्प करायचा आहे की मी स्वतःपुरतं स्वतःसाठी काहीतरी करणार आहे. दररोज आपण या माध्यमातून भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत, तुमच्या कॉमेंट सुद्धा वाचणार आहोत, कॉमेंटच्या माध्यमातून सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर स्वतःपुरता विचार करत असताना पहिली गोष्ट मनाशी ही ठाम बांधा की एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे तुमचं लग्न जुळेल, हे खूळ पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. हे सगळे फसवणुकीचे अड्डे आहेत. किंवा आमच्यासारखा दलाल जे आम्हाला दिवसभरात दहा पाच फोन येतात की तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, तुम्ही लग्न जुळवता का, कमी शिकलेल्या मुली आहेत का, तुमचा अनाथाश्रम कुठे आहे, अनाथाश्रमातील, हे सुद्धा डोक्यातून काढून टाका. कारण अशी लग्न कोणी जुळवत नाही. गुगल करा आणि गुगलवर लग्न फसवणुकीच्या बातम्या सर्च करा. पुढारी टाइम्स, महाराष्ट्र टाइम्स, देशोन्नती, अनेक पेपरच्या तुम्हाला बातम्या सापडतील की बीडमध्ये कसं फसलं, जालन्यामध्ये कसं फसलं. काल परवा अलीकडेच सात आठ दिवसाच्या आधी आमच्या रिसोडमध्ये सुद्धा अशीच फसवणूक झालेली आहे. जो वाशिम जिल्हा आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती, बुलढाणापर्यंत हे लोन येऊन पोहोचलेलं आहे. तर याच्यापासून सावध राहा, पहिल्यांदा हे डोक्यातून काढून टाका. दसऱ्यापासून आपण सांगितलं होतं तर आम्ही मुहूर्त वगैरे काही पाहत नाही, पण दसऱ्याच्या ऐवजी आपण तीन ऑक्टोबरपासून मराठा लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीला पुन्हा एकदा सुरुवात करत आहोत. आपले काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, प्ले स्टोअरला जा. आम्ही कुणालाच पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तेव्हा आपल्यालाच आपल्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. लग्न जुळवणे ही कुठल्याही एकट्याची जबाबदारी नसते, हे सर्व मिळून आपण सामूहिकपणे प्रयत्न करू. आणि त्याच्यासाठी जर तुमची प्रयत्न तयारी असेल तर तरच आमच्या व्हिडिओसोबत, या चॅनलसोबत जुडून राहा, आमच्या ॲप्लिकेशनसोबत जुडून राहा. अन्यथा याला सबस्क्राईब केलेलं असेल तरी अनसबस्क्राईब करायला काही हरकत नाही. आमचा ॲप डाउनलोड जरी केलेला असेल तर ते अनइन्स्टॉल करायलाही हरकत नाही. तुमच्यासाठी भरपूर सोशल मीडियावर टाइमपास करण्यासाठी रील्स आहेत, फसवणारे अनेक ठग आहेत, महाठग आहेत, त्यांच्या खुशाल नादाला लागा, आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त जे स्वतःवर विश्वास ठेवून या लग्न जुळवण्यासाठी, स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करण्यासाठी तयार असतील अशाचसाठी आपण इथून पुढं आपण हे सगळे मिळून आपण सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत. आजच्या दिवसाची ही एक सुरुवात आहे. उद्यापासून आपण रेग्युलर आम्ही जे काही मराठा लग्न अक्षदामध्ये जे काही बायोडाटे असतात तर ते बायोडाटे सगळे चार साडेचार हजार हाईड केलेले आहेत, कारण कोणाची लग्न जुळलेली आहेत, कोणाची नाही झालीत, कोणाला मुलंबाळं झालीत हे सुद्धा माहिती नसतं, त्याच्यामुळे ते सगळे हाईड केलेले आहेत. दररोज आम्ही सगळ्यांना दहा दहा पंधरा पंधरा लोकांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकतो आहोत आणि मेसेज टाकल्याच्या नंतर ज्यांचे कोणाचे रिप्लाय येत नसतील तर ते बायोडाटा आम्ही याच्यावरून काढून टाकणार. ज्यांच्या कुठेतरी रिप्लाय आले किंवा जे आमच्या ग्रुपला जॉईन आहेत किंवा हे आहेत तर ते बायोडाटा पुन्हा पब्लिश करणार, त्यांचा आपण अधूनमधून परिचय देत राहू. फक्त एकच सांगणं आहे की कुणालाही याच्यासाठी लग्नासाठी पैसे देऊ नका. जर एखादी विवाह संस्था असेल, ओळखीची असेल किंवा आमच्यासारखा एखादा माणूस ओळखीचा असेल, त्याला तुम्ही ओळखत असाल आणि तो मोबदला म्हणून, कामाचा मोबदला म्हणून शे दोनशे पाचशे रुपये मागत असेल तर त्याला फसवणूक म्हणत नाही. पाच तारखेला पाच ऑक्टोबरला एक जालन्याला मराठा सेवा संघाचं जे काही सभागृह आहे तर त्या सभागृहामध्ये एक वधूवर परिचय मेळावा आहे. सगळे सोयरे या विवाह संस्थेनं तो आयोजित केलेला आहे. त्याचा व्हिडिओ काल आम्ही प्रसिद्ध केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा पहा, तुम्हाला सापडेल. त्या ठिकाणी तुम्ही या, आम्ही सुद्धा येतोय. पाचशे रुपये त्यांनी अतिशय नॉमिनल नोंदणी फी ठेवलेली आहे, कारण त्या हॉलचा खर्च वगैरे ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज कराव्या लागतात, त्याच्यातून त्यांचा पैसे कमवायचा कुठलाही उद्देश नाही. तर तिथे तुमचं जवळपासचे असतील तर यायला तिथे हरकत नाही. तुमच्याकडे पण सुद्धा असे काही विवाह परिचय, वधूवर परिचय मेळावे असतील तर त्याची माहिती आम्हाला द्या, त्याविषयीची माहिती आपण एकमेकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. काही विवाह संस्था ह्या चांगल्या काम करत असतील, अल्प मोबदल्यामध्ये लोकांना अतिशय पारदर्शी कार्यपद्धतीत सेवा देत असतील तर अशांची सुद्धा माहिती आपण या सदरातून देण्याचा प्रयत्न करू. ते सुद्धा आमच्यासोबत संपर्क करू शकतात. बाकी आज दसरा सण हा पाठीमागे पडतो आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. बाकी त्याचं धार्मिक पौराणिक महत्त्व वेगळं आहे, मात्र त्याच्यामागे जर काही खरं कारण जर बघितलं तर आपली कृषी संस्कृती आहे. कृषी आणि ऋषी संस्कृतीचं एक दुसरं अंग आहे, ते वेगळ्या अंगानं जातं. पण कृषी संस्कृतीचे संदर्भ शोधत असताना अशी गोष्ट लक्षात येते की नवरात्रामध्ये आपण नऊ दिवस उपवास केलेले असतात, आपली शरीराची शुद्धी झालेली असते, कुठेतरी मनाची शुद्धी झालेली असते आणि अशातच कुठेतरी शेतीचा हंगाम सुरू व्हायचा असतो, रब्बीची पेरणी व्हायची असते. दसऱ्याला थंडी जी असते तर ती वेशीमध्ये दाखल होत असते, दिवाळीपर्यंत ती उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपत असते. आणि मग अशा स्थितीमध्ये दसऱ्याच्या दिवशी दहाव्या दिवशी नवरात्र संपलेलं असताना त्या दिवशी शेतकरी आपल्या कृषी साहित्याचं एक जे धूळखात पडलेलं असते किंवा गंज लागून जंग लागून पडलेलं असतं, ओखराच्या पासा असतील किंवा जे काही लोखंडी नागराचं साहित्य वगैरे असायचं तर त्याला धुवून वगैरे साफ करते, त्याची पूजा करते. अशी ही एक अनेक संदर्भ या बाबतीत आढळतात. बाकी मग कुणाला ज्यांना धार्मिकदृष्ट्या घ्यायचं असेल ते धार्मिकदृष्ट्या त्याचं महत्त्व जाणून घ्या. बाकी कृषी संस्कृतीच्या अंगाने दसऱ्याचं महत्त्व हे असं आहे.
तर आजपासून आपण एक नवीन सुरुवात, नवीन संकल्प करायला काही हरकत नसावी. आपण सगळे मिळून सोबत काम करूया. आमचे व्हॉट्सअप ग्रुपचे ग्रुप जॉईन केले नसतील तर ते जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याच्या काही लिंक्स देत आहोत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. नमस्कार.